गोकुळाष्टमी व गणेशोत्सव दोन हजार पंचवीस अनुषंगाने कोपरखैरण्यात विशेष बैठक संपन्न. गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर कोपरखैरणे पोलीस ठाणे व नवी मुंबई महानगरपालिका ई वॉर्ड यांच्या संयुक्ताने विद्यमान विशेष समन्वय बैठकीचे आयोजन करण्यात आले. ही बैठक अण्णासाहेब पाटील सांस्कृतिक हॉल, सेक्टर पाच, कोपरखैरणे येथे पार पडली. बैठकीला शंभरहून अधिक गणेशोत्सव आणि गोकुळाष्टमी मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे अध्यक्षस्थान वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर भा पाटील यांनी भूषविले. प्रमुख उपस्थित नवी मुंबई महानगरपालिका ई वॉर्डाचे सहाय्यक आयुक्त भरत दांडे, वाहतूक विभागाचे उपनिरीक्षक प्रकाश देशमुख तसेच अग्निशामक दलाचे अधिकारी सहभागी झाले. बैठकीत सण काळात कायदा व सुव्यवस्था राखणे, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, आपत्कालीन परिस्थिती, विशेष आग लागल्यास घालवण्याचे उपाययोजना तसेच वाहतूक व्यवस्थापन यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. मंडळांना यंदा अधिक जबाबदारीने सण साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सर्व उपस्थित मंडळांनी प्रशासनाच्या सूचनांना सकारात्मक प्रतिसाद देऊन उत्तम सहकार्याचे आश्वासन दिले.
सालाबादप्रमाणे गणेशोत्सव कोपरखैरणे खूप छान होतो. गेल्या वर्षी पण मी पाहिलेला आहे. तर गेल्या वर्षी ज्या काय त्रुटी आम्हाला जाणवल्या होत्या, त्याच्या आम्ही आज सर्व मंडळात सूचना दिलेल्या आहेत की छोट्याशा गोष्टीवर वाद होऊ नये आणि कोणी राजकीय त्याचं भांडवल करू नये. आणि कमानीवरून गेल्या वर्षी जे काय प्रॉब्लेम झाले होते, ते आता आमचे वॉर्ड ऑफिसरना आम्ही त्या सूचना दिलेल्या आहेत. जर असे काही जर वाद जर केले तर नक्कीच त्या कमानी आणि ती जप्त करण्यात येतील. जर जप्तच नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. वाहतुकीबाबत आम्ही वाहतूक शाखेबरोबर आम्ही चर्चा करून गणपती आगमन आणि विसर्जन ह्या दोन्ही मार्गावर वन वे करायचा आमचा विचार आहे. ज्या ज्या परिस्थिती निर्माण होईल ते सगळे मंडळाचे आणि नागरिकांच्या सूचना घेऊन त्या अनुषंगाने पुढचा आदेश काढता येईल. परंतु अनंत चतुर्दशी, विसर्जन दिवशी आम्ही एकोणीस सेक्टर सेक्टर एकोणीस जो तलाव आहे तो आम्ही वन वे वन वे करणार आहोत. तो नेहमीप्रमाणे वरिष्ठ चौकापासून एंट्री राहील, तलावापासून स्मशानभूमीकडे हा वन वे राहील. महानगरपालिकेच्या मदतीने आम्ही त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावून ते बंद करू, तिथं फक्त आउटच राहील. त्याच्यामुळे आपल्या वाहतुकीला तिथे अडचण येणार नाही. गणेश भक्तांना हेच सूचना आहे की विघ्नहर्ताचा हा खूप सुंदर उत्सव आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक स्तरातला लहान मुलापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत महिला ह्या खूप उत्साहानं भाग घेत असतात. तर ह्या उत्साहाला कुठं गालबोट लागू नये म्हणून आम्ही ह्या पूर्वतयारी म्हणून ही मिटिंग घेतलेली आहे. तर त्या गणेशोत्सवाच्या आम्ही सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि कायद्यात राहून आपण चांगला उत्सव करावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
काल आदरणीय आयुक्त महोदय शिंदे साहेबांनी मुख्यालयामध्ये पोलीस विभागाचे डीसीपी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सगळ्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि अधिकारी व मंडळांच्या उपस्थितीमध्ये सर्व सूचना मंडळांना दिलेल्या आहेत का विघ्नहर्त्याचा हा जो गणपती आहे तो निर्विघ्नपणे हे सर्व पार पाडावं. त्यानंतर सर्व विभागातील प्रॉपर कोपरखैरणे विभागातील जे काही रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत त्या खड्डे बुजवण्याचं काम आम्ही युद्धपातळीवर सुरू केलेलं आहे आणि हे काम तात्काळ पूर्ण करूनच घेऊ आम्ही.
मंडळांना हा संदेश एवढाच आहे का उत्सव आपला आहे, चांगला निर्विघ्नपणे व्हावा आणि ह्याच फक्त शुभेच्छा आहेत, व्यवस्थितरित्या पार पडावा.
सर्व मंडळांना सर्व मंडळांना सूचना आहेत की गणेश उत्सव थोड्या दिवसात येत आहे. प्रत्येक मंडळाने आपापले मंडप जे आहेत ते रोडवर आणू नयेत. रोडवर आल्यानंतर वाहतुकीला अडथळा निर्माण होईल, त्याची दक्षता घ्यावी. दुसरी गोष्ट, गणपती आणताना आणि गणपती घेऊन जाताना गणपती बाप्पाची मिरवणुकी रस्त्याच्या एका साईडहून घ्यावी आणि पदाधिकाऱ्यांनी हातामध्ये दोरखंड घेऊन महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांची दक्षता घ्यावी. येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही याप्रमाणे त्यांनी प्रत्येकाने मिरवणूक काढावी. तसेच पाठीमागून ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दलाच्या गाड्या येत असतील तर पदाधिकाऱ्यांनी त्यांना पहिलं प्राधान्य द्यावे व त्यांना वाट करून द्यावी. बस.